राजाभाऊ खरे, बाळासाहेब चौरे यांचा चिरंजीव उदयनराजे चौरे. कुस्ती लागते पोस्टरवरचे. राजाभाऊ खरे उद्योजक यांच्या शुभहस्ते कुस्तीला प्रारंभ आहे. खाली बसा बाकीच्या आता. पेनूरला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकासाठी 5 लाख रुपये देऊ केले. वाजवा की टाळ्या जरा. दिलेले आहे. देऊ केले म्हणजे दिले. भैरवाडी त्या ठिकाणी रस्ता केला राजाभाऊ खरे याला म्हणतात उद्योजक. लांबणा मुले खरे साहेब आणि स्वतः राजाभाऊ खरे साहेब यांच्या शुभहस्ते कुस्तीला प्रारंभ. लवंदारी किस्सा, पोकळ किस्सा, पुट्टी किस्सा, फौजदारी किस्सा, धक्का किस्सा, पाय लावून हिस्सा, हो लवंदार किस्सा बचाव केला महेश पेले. टाळ्या पडल्या टाळ्या. वा, हलगेवाल्याला बसून करण चाललेलं दिसतंय. हो, पडला का वर नाही एखादा? शाबास. लावूनदार काढून हिस्स्यावरती विजय झाला सचिन पाटील आणि धुळदेव केसरी 2024, धुळदेव केसरी 2024 सचिन पाटील लवकर काढून हिस्स्यावरती विजय.
चंद्रपूरचे माजी नगराध्यक्ष, आपल्या मोहोळ विधानसभेचे संभाव्य उमेदवार आणि आपल्या गोरगरिबांना सतत धावून येणारे आणि तळागाळातली जाण असणारे आदरणीय राजाभाऊ खरे साहेब यांचं आज आपल्या नजीक पिंपरी गावामध्ये आगमन झालं. माझी पण खूप दिवसापासून भाऊंना इच्छा होती की भाऊ आमच्या गावाला एकदा भेट द्या. मी आमच्या बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्तानं आमंत्रण दिलं होतं. भाऊनं सांगितलं मला वेळ मिळाला तर येतो, मुंबईला माझे कार्यक्रम आहेत. पण माझी बी इच्छा होती भाऊ एक ग्रामपंचायतीला तुमचं पाऊल लावलं. मी फक्त भाऊंना एक शब्द टाकला होता की भाऊ मला आजपर्यंत आमदार खासदार किती आलं गेलं मला त्याचं म्हणजे देणं घेणं. मी काल आमदार पण तेच बोललो, ज्यावेळेला या मतदानाच्या रूपाने इथं आलं किती आले किती गेलं पण गावासाठी तुमचं काहीच नाही म्हणून. आज बी आमचं गाव बोंबलं ते म्हणलं पाण्यासाठी. मग आम्ही असं करू तसं करू, मागच्या लोकांनी केलं नाही पण तुम्ही काय केलं, तुम्ही काहीतरी शब्द द्या. मी त्यांना काल स्वतः म्हणजे आमदार साहेबाबरोबर बोललो होतो, परंतु आजपर्यंत ज्यांनी काय केलं नाही. मी फक्त भाऊंना सांगितलं गावात एक फक्त मी एक लिस्ट दिली आणि संध्याकाळी 10 वाजता मला फोन केला की ती लिस्टची मला एक झेरॉक्स पाठव. त्यावेळेला मला 40 लाखाची 2 एक एक किलोमीटरची कामं दिली आणि कुठलंही पद नसताना केवळ एक लोकांच्या जीवाभावाची तळमळ की एक लोकांना काहीतरी मिळावं ह्या हेतून एक धडपडणारा एक मोठा कार्यकर्ता आहे. आपण खरं त्यांच्या आपण एक देवच मानला पाहिजे त्यांना. आमदार असतील, स्थानिक आमदारनं आजपर्यंत कुणाला काय दिलेलं नाही, खासदारनं दिलेलं नाही. आज तर भाऊ तुम्हाला एक तळमळीनं सांगतो, ह्या कालचा जो खासदार होता या आपल्या दलित वस्तीमध्ये खासदार निधीतून 3 हायमास्ट आलं होतं, त्या हरामखोरानं काढून घेऊन गेला. म्हणजे काय त्यांची म्हणजे त्यांची कशाकडे बघून मतदान करावं. आणि म्हणून काल केवळ त्या गोष्टीमुळं अख्खं गाव विरोधात गेलो, अख्खं गाव विरोधात. म्हणून देणाऱ्याच्या मागं आपण गेलं पाहिजे की एका शब्दात आपल्याला 40 आज भावना सांगितलं, आज उद्या संध्याकाळपर्यंत तुम्हाला मी पाणी टँकर देतो, परंतु का आजपर्यंत मी कितीतरी मागणी केली. कालच्या आपले पालकमंत्र्यांनी मी पत्र दिलं भाऊ की बाबा मला गावाची गरज आहे, मी ग्रामपंचायत सरपंचाचं पत्र दिलं, मला तात्काळ टँकरचे पाणी पाहिजे. मला म्हणजे आता सहित असतं, पण भाऊनं सांगितलं आज संध्याकाळी देतो. मला जर आम्हाला जर त्यावेळेस त्यांनी सांगितलं असतं की आज संध्याकाळी देतो, असा असा किंवा नसो, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारची जाण नाही. जाण असणारा नेता आपल्याला असावा ह्या उद्देशानं भाऊ आज आपल्या ठिकाणी आलं. आम्हाला आपला कुठलाही कार्यक्रम असो, वैयक्तिक कार्यक्रम असू द्या, आपला सामाजिक कार्यक्रम असू द्या, आज आपल्या गावाची एवढी मोठी कुस्त्याचा फड भरलाय. काय फुल लोक म्हणतात फुल नाही, फुलाची पकडून भाऊन आज फुलच दिलं, आपल्याला फुलच दिलं, पाकळी नाही दिली. आणि असा आज जाण असणारा नेता. आपली पण चर्चा झाली, आमच्या फडात आले म्हणले गवळी साहेब सरपंच, माझी इच्छा नव्हती पण भाऊन मला माझ्या फडाला म्हणजे सहकार्य केलं. म्हणजे कुठल्याही पद्धती न मागता भाऊला जाण आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात आपण भाऊच्या सगळ्यांनी पाठीमागं राहायचं आहे. सगळ्यांनी येणाऱ्या गोष्टीत काही असू द्या, निम्या रात्रीचं काही काम असू द्या, भाऊ आपल्यासाठी आहेत, आपणही त्यांच्यासाठी आपण जाणून या. म्हणून आपण आज आपल्या गावात नजी पिंपरी ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं आज आपण भाऊचा जाहीर या ठिकाणी सत्कार करूया. आणि त्यांचा सत्कार मी आपल्या गावचे माजी सरपंच बाळासाहेब पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय राजाभाऊ खरे साहेबांचा सत्कार करावा.
ग्रामपंचायतच्या वतीनं माझा सत्कार माझ्या समाजातील ज्येष्ठ माझे सहकारी फुलचंद तात्या काळे, या ग्रामपंचायतचे माजी सरपंच बाळासाहेब पाटील, माझे सहकारी मित्र बाबळगावचे शेज बाबळगावचे सरपंच दीपक गवळी, रामहिंगणीचे सरपंच संभाजी लेंगरे, गोपाळपूरचे सरपंच अरुण बनसोडे, नगरपालिकेचे पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष वामनराव बनपट्टे, उपस्थित ग्रामपंचायतचे सदस्य, डेप्युटी सरपंच, बांधवांनो, आज या कुस्तीच्या आखाड्याला भेट देण्यासाठी व एक कुस्ती शौकीन म्हणून माझे मित्र श्री पाटील साहेबांनी कुस्त्या ठेवल्या होत्या, त्या कुस्त्यासाठी खास उपस्थित राहण्याकरिता मी आज या नजीक पिंपरी गावामध्ये आलो होतो. बाबासाहेबांच्या जयंतीच्या मिरवणुकीला मी ग्रामीण भागात फिरत असताना नेमकं नजीक पिंपरीला यायच्या दिवशी मला मुंबईला बैठक लागली. त्यामुळे मी फुलचंदरावांना सांगितलं की बाबा मला येता येणार नाही, पण मी पुढच्या काहीतरी कार्यक्रमाच्या निमित्तानं नजीक पिंपरीला भेट देईन. आणि आज कुस्ती.